एक चांगला खंदा नेता आम्हाला संजय बाबांच्या रूपानं राष्ट्रवादीला मिळतोय आणि तुम्ही सगळे त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात करताय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा मधल्या काळामध्ये थोडा संकटात होता, पण अनुभव पलीकडे घेतल्यावर आता हळूहळू लोक पुन्हा या पक्षाकडे वळायला लागलेले आहेत. आणि म्हणून संजय बाबांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचं काम आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख म्हणून पण त्यांनी काही काळ काम केलेलं.